Hello, good morning. तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे अशी, तर अथांग आलेला आहे मस्त छान असा केस कापून. आता तुझा हेअरकट दाखव बघ कसा दिसतोय विचार, तुला कसं वाटतंय? छान वाटतंय ना? तर आज आम्ही सकाळ सकाळीच अथांगचं हेअर कटिंग करून सलूनला अथांगला पाठवला होता, कारण की तुम्हाला माहितीच आहे परवा त्याचं आम्ही म्हणत होतो केस कापायला जायचं आहे, पण त्या दिवशी इतकी गर्दी होती की तेव्हा काय पॉसिबल झालं नाही. तर मग ते जा पुढे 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 असं जात होतं आणि मग ते केस त्याचे खूप वाढले होते आणि मग ते कसं तरीच दिसत होतं आणि त्याला काही शांत शांत झोप लागायची तुला बाबा नाही ना? मग असं सगळं त्याला आणि आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला घाम भरपूर येतो. तर आता सारखा सारखा बाहेर खेळत असतो आणि तेवढी मग माती ती त्याच्या केसात बसत असते, घाम येतो त्याला भरपूर, तर आहे ना. हां, आणि असा पूर्ण ब असा मळकटलेला असतो. आता जेव्हा खेळायला जातो ना तेव्हा असा आता पूर्ण असा मळकटलेला असतो आणि मग घरात आल्यानंतर त्याला जेव्हा बाथरूममध्ये नेऊन धुते ना तेव्हा त्याला एवढा एवढा तरी माती निघत असेल त्याच्या अंगातून. एवढा हा घाणेरडा बाबू आहे आमचा. <laughs> होय ना, तो घाणेरडा आहे ना? मग शहाणा बाबू आहे तो, स्वच्छ स्वच्छ आहे. मग तो मातीत कसा लोळतो?
असंच
असंच लोळतो तू, तुला मज्जा वाटते. फक्त घरातून बाहेर पडला की पहिला तो मातीतच गेला, तिकडे ते दगड उचलून आणणार आणि मग ते दगड सगळे कधी कधी दगड सगळे घेतो आणि घरात येऊन बसतो, मग त्याला एक धप्पाटा घालते, मग तो सगळे दगड परत बाहेर घेऊन जातो. तर असा आमचा पिल्लू. तर आज त्याचे केस कापून आणलेले मस्तपैकी छान असा टकलू करून टाकलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही केस कापायला जेव्हा ह्याला मी बाबाबरोबर पाठवलेलं, मी काही गेले नव्हते. रविवारी जेव्हा घेऊन गेलो होतो तेव्हा आम्ही दोघं पण गेलो होतो, पण तेव्हा काही केस कापले गेले नाहीत. तर त्याला मी सकाळी बाबा आणि तो गेला होता, मी काय गेले नव्हते, मला घरात काम होतं. तर म्हटलं रडला तर मग नंतर बोलवू, चॉकी खातो ना बाहेर कशाला काढतो तू. तर तो आज अजिबात रडलेला नाही आणि बाबाच्या मांडीवर सुद्धा बसलेला नव्हता, एकट्यानेच चेअरवर बसून त्याने केस कापून दिलं आणि किती छान कापलेले आहेत ते बघा, आहे का नाही. आणि इतर वेळेस म्हणजे गेल्या वेळेला आम्ही त्याला नेलेलं ना तेव्हा आम्ही दोघंजणं त्याला असं घट्ट असं पकडून होतो, तेव्हा त्याने कुठे अशी मान त्याची धरून ठेवलेली होती आणि हा सारखा रडत होता. आणि कापलेले म्हणजे कापायचे म्हणून कापलेले काय त्याला, हां ते मागच्या वेळेला तुला नेला तेव्हा रडत नव्हतास काय?
हात मी ललत नव्हतो.
तुला मी असं धरून ठेवलं होतं ते तिकडे खाली आपण गेलो होतो ते केस कापायला, तू मी आत्तू बाबा, तेव्हा तू भरपूर रडला होतास.
कुठे? ते हट
खोटा बोलतो, तुला आठवतं तरी काय?
हट.
<laughs> तर अशी याची गंमत आहे. पण आता तो इतका शाण्यासारखा वागलेला ना, तर काय विचारू नका. असा मोठा होतोय तसं जरा जरासं शाणा होतोय. तर बाबा म्हणत नाही तर मग बाबाला मांडीवर घेऊन त्याला केस कापायला लागले असं, पण तसं काय झालं नाही. स्वतःचं स्वतः एकदम व्यवस्थित केस कापून दिलं. तर मग त्याला मी सांगितलं होतं भाव्या कशी केस कापते ना तसं काप म्हणून, सांगितले ना बाबू. ते आम्ही काल व्हिडिओ बघत होतो ना यूट्यूबला, तर ते कोणाचं तरी आहे चॅनल, ती भाव काय ते हर्ष असं काहीतरी आहे ते, आम्ही हर्ष पूजा असं काय होय वाटतं तेच. तर ती भाव्या आहे ना, ती व्यवस्थित केस कापत होती बसून एका चेअरवर, आणि ती ह्याच्यापेक्षा लहान आहे. तर मी त्याला तो व्हिडिओ म्हणून मुद्दाम दाखवला की ती बघ कशी चेअरवरती बसून केस कापते म्हणून. आम्ही त्यांचे व्हिडिओ बघतो डेली, ती भाव्या आम्हाला आवडते है ना बाबा, छोटे छोटे बाळं आम्हाला आवडतात. तर ते ती आम्ही बघत होतो, ते माझ्या लगेच ल ते दिसलं ते केस कापतानाचं, म्हणून हा तेव्हा होता इथे माझ्याजवळच. तर मी ह्याला दाखवलं होतं ती बघ केस कशी कापते ते, असं बसून तुला पण केस कापायचं. तेव्हा मग ह्याने कुठे ते कापून दिलं ना वाटतं व्यवस्थित आहे ना, तिच्यासारखं तुला गुड बॉय व्हायचं होतं ना, आहे का नाही, म्हणून मग आता पण आमचा गुड बॉय गुड बाय झालेला आहे. तर असं म्हणजे माझे पिल्लू आहे ना, हे छान छान पिल्लू आहे आणि माझं क्यूट क्यूट बेबी आहे, माझे सोनू सोनू आहे. आणि इथे पाठीमागे तुम्ही बघू शकता हे आतांच्या अभ्यासासाठीचे सगळे चार्ट लावलेले आहेत, जे तुम्ही आधीच्या पण व्हिडिओमध्ये बघितलं असाल. पण ते जेव्हा नवीन नवीन होते तेव्हा सगळं त्याचा अभ्यास करून होत होता, पण आता ते सध्या सगळं गेलेलं आहे ना डोक्यातून. ह्यातलं काय काय तुला समजतं?
One two three four.
कुणी लावलं नाही वन टू थ्री फोर?
आठवणे.
कुठं आहेत ते? काय आहे ते? नुसता पकवतोय नुसता पकवतोय, अभ्यासाच्या नावाने सगळा बोबाटाच करून ठेवलेला आहे. आणि फक्त खेळणं खेळणं खेळणं. आता बड्डे झाला त्याचा, त्याला फक्त बड्डे होईपर्यंत, पुढच्या महिन्यात त्याचा बड्डे, बड्डे होईपर्यंत फक्त त्याला मी सूट दिलेली आहे की तुला किती खेळायचं आहे तेवढं खेळून घे. एकदा बड्डे झाला म्हणजे तीन वर्ष कंप्लीट झाली की दुसऱ्या दिवशीपासून ह्याला मी शाळेत नेऊन बसवणार आहे. मग ह्याला बाई चांगलं चोपू देत आणि ह्याच्याकडून सगळा अभ्यास करून घेऊ देत. आता मी त्याला सांगते घरात अभ्यास कर, घरात अभ्यास कर, ते अजिबात लक्ष देत नाही. सकाळी उठल्यापासून दुपार रात्री झोपेपर्यंत फक्त खेळ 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 तेवढंच करत असतो. फक्त बॅट घ्यायची आणि बॉल घ्यायची आणि दिवसभर हुदडत बसायचं. आता क्रिकेटमध्ये करिअर करतोय काय माहीत नाही <laughs> पण बघूया नंतर. तर हे सगळे असे चार्ट इथे लावलेले आहेत, बऱ्यापैकी आहे डोक्यात, बऱ्यापैकी नाही आहे. ज्या पहिल्यांदा घेत होतो तेव्हा सगळं होतं, पण आता तो बसायचं नावच घेत नाही आणि जबरदस्तीने ओढून आणला तरी मग रड रडणार रडणार आणि मग रडतोय म्हणून मग निघून जाणार, असं हे ह्याचं चालू आहे. तर असा हा आमचा आळशी पिटू. अभ्यास नाही ना करायचा आहे तुला?
करायचं.
करायचं आहे तुला? मग सांग मी अभ्यास करणार आहे म्हणून.
मी आता अभ्यास करणार आहे.
हां, आणि चला मग, आज काय यूट्यूबला व्हिडिओ कर केला नव्हता, म्हणजे दोन दिवस टाकला नव्हता, तर म्हटलं आतांचं केस पण कापून आणलेले ते पण दाखवावे, कारण बरेच दिवस ते असं जंगल जंगल वाटत होतं ना डोक्यावरती, तर त्यामुळे तर आजचा व्हिडिओ एवढाच ठेवते. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चला
भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत
भेटूया पुढच्या पुणे.
तोपर्यंत
तोपर्यंत Bye bye.
बाय बाय.